नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सारंग केकान, पळसखेड.
बरं, आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण तुमच्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आहो.
हं.
तर किती एकरचा प्लॉट या?
हा एकरभर.
बरं, तर या कांद्यासाठी तुम्ही काय काय ट्रीटमेंट वापरली या बाबतीत आपल्याला शेतकऱ्यांना माहिती द्यायची आहे.
ब्रिज प्रतिक्रियासाठी एस टी वापरलं आणि खतामध्ये प्रोम, पोटॅश, भूमी पॉवर, मायक्रोरायझा.
बरं, हां हां बरं, खतामध्ये तुम्ही ग्रीन प्लॅनेटचं प्रोम, पोटॅश आणि भूमी पॉवर बॅग आणि मायक्रोरायझा वापरल्या.
मायक्रो
तर हे बेसल डोस किती दिले आपण?
तीन.
तीन बेसल डोस दिले.
हां.
तर या बेसल डोसचा तुम्हाला काय काय फरक वाटला रिझल्ट?
वाढ चांगली झाली, फुटवे फुटले आणि क्वालिटी बी चांगली राहिली.
हां, बरं बरं. आणि ड्रीपनं जे ड्रिंचिंग आपण केल्या तर त्यामध्ये काय काय वापरलं?
ग्रो, नायट्रोकिंग आणि प्रीमियम.
प्रीमियम. बरं, या तीनचे किती वेळेस ड्रिंचिंग केली आपण?
दोनदा, दोन वेळेस.
दोन वेळेस आपण ड्रिंचिंग केली. आणि ज्यावेळेस कांद्याला फुलं सुरू झाले त्यावेळेस
नायट्रोकिंग आणि ब्लूम, ग्रो.
बरं नायट्रोकिंग, ब्लूम आणि ग्रोची फवारणी घेतली. तर जी ट्रीटमेंट तुम्ही घेतली त्यात कुठल्या प्रकारचं केमिकल खत औषध वापरले का आपण?
काहीच नाही होत.
काहीच नाही. तर त्या हिशोबाने कांदा कसा जमला आणि माशी?
एक नंबर कांदा आहे. मासे बी चांगली.
बरं सर, तुम्ही कांदा बघितला तर काय वाटते कांद्याला बघून समजा?
हो सर. नाही, कांदा एकदम बेस्ट आहे सर.
बरं,
बाकीच्या कांद्यापेक्षा मी बघितले, कलर बी आहे, ठोक गोंडा बी ठोकर आहे आणि सगळेच क्वालिटीत कांदा चांगला आहे, चांगला आहे.
हां, बरं, चांगलं आहे ना? हां सर, काय वाटते कांदा बघून तुम्हाला?
कांदा बघून चांगला, खूप क्वालिटी चांगली आहे आणि वाढ आणि गोंडा बी चांगला आहे बा आणि याचा टोळ बी ठोकर आहे.
बरं, आणि जे पॉलिनेशनसाठी आपल्याला मधमाशी लागते, माशी
हं. माशी भरपूर आहे सर याला.
माशी भरपूर आहे.
हो,
म्हणजे मधमाशीला आपण जे ग्रीन प्लॅनेटचे खत औषध वापरले याच्यामुळे कोणताच धोका झाला नाही, त्यामुळे मधमाशी चांगली.
काहीच अडचण नाही. नाही. हो.
अमोल सर नमस्कार.
नमस्कार.
कांदा आज तुम्ही बघितला तर काय वाटतं कांद्यामध्ये रिझल्ट कसं काय?
कांद्यामध्ये रिझल्ट एक नंबर आहे. गोंड्याची साईज पण भरपूर आहे आणि माशी संख्या पण भरपूर आहे.
बरं सर, तुम्ही आता आजूबाजूच्या एरियामध्ये कांदा बघितला
हो.
हो,
तर त्या कांद्यामध्ये आणि या कांद्यामध्ये फरक आहे का?
लय लय फरक आहे सर.
लय भयानक.
हो, त्या कांद्याची पात पिवळसर आहे, याची हिरवी क्वालिटी एकदम, गोंदा ठोकर आहे, गोंडे बारीक आहेत, पुन्हा वाकलेले आहेत, याचं सरळ आहे, असं बराच फरक आहे.
बरं, हं. बरं, हं. सरळ. बरं केकान सर, तुम्ही या ग्रीन प्लॅनेटच्या मिशनमध्ये सहभागी झाल्याबद्दल तुमचे मिशनतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.